स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेना नंबर वनवरती बुलंद सेना पार्टीचे जालना आणि संभाजीनगरचे संपर्क नेते अच्युतरावजी मोहिते पाटील आज आपल्या कार्यालयात आले आहे. मोहिते साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अ, सृष्टीची यात्रा सुरू आहे, त्यानिमित्त आपल्याला आणि समस्त वारकरी बांधवांना कोटी कोटी शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, साहेब, काय सांगणार आज आपण विशेष? महायुतीचं सध्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे.
हां.
बुलंद सेनेच्या पार्टीच्या ताकदीवर अ, तुमचे किती आमदार निवडून गेले विधानसभेत?
चौवेचाळीस आमदार गेले आमचे निवडून
आणि काल ते एकनाथ शिंदेने तर सभागृहात सांगितलं, शेर का बच्चा हूँ मैं, अस्सीपैकी साठ जागा, सत्तावन्न जागा आमची निवडून आल्यात.
हां. हो ना.
मग एकनाथ शिंदेच्या सत्तावन्न जागा निवडून आल्यात, मग तुमच्या बुलंद सेनेच्या ताकदीवर एकनाथ शिंदेची किती सीटं गेल्या निवडून?
हो, पण हे तुम्ही हे कॉमन झालं, परंतु आमचं तुम्ही प्रत्यक्षात आमची मताची मोजणी करा ना, आमची छाननी करा, करून पहा आणि तुम्ही मग ठरवा.
हम्म.
असं हे म्हणजे पाठीमागून म्हणजे जे तुम्हाला पाठिंबा तुम्हाला जो पाठिंबा आहे म्हणून पाठिंबा दिला आम्ही, तर ते आम्ही तुमच्या नावाखालीच दिलेलं आमच्या पक्षाच्या.
बरं, तुम हां, बोला बोला. हां. बरं, जालना जिल्ह्यात तुमचे आमदार किती निवडून आले?
सध्या चार तर आहेच.
कोणकोणते?
म्हणजे परतूरला तरी आम्ही मदत केलेलीच आहे.
लोणीकर साहेबांना जालन्यामधून,
हां, जालन्यामधून खोतकर साहेबाला केलेली आहे, भोकरदन संतोष दानवे पाटलाला केलेली आहे, बदनापूरून कुचे साहेबाला पण केलेलीच आहे.
भोकरदनमधून, अच्छा, आणि बदनापूरमधून? अच्छा, मग या ठिकाणी जर पु- पुन्हा पोटनिवडणूक जर लागली तर?
हां, लागली तर बुलंद सेनेचे निश्चितच विजय होणार.
मग आता एकनाथ शिंदेंना समजत नाही का या गोष्टी मग?
अहो ठीक आहे, पण आता आपापला विषय येतो, प्रत्येक एक पक्ष
मग अजितदादा अजित अजित अजितदादा पवारनी यांनी तुम्हाला केंद्र मंत्रिपद द्यायला नाही पाहिजे का? रावसाहेब दानवेंनी मंत्रिपद दिलं नाही पाहिजे का?
द्यायलाच पाहिजे ना, कारण आम्ही याला कारण आहे की आपण जे म्हणजे आपापल्या हिशोबानंच आपापले कामं, म्हणजे जे ते पक्ष स्वतःच्या पदरात पदं पाडून घ्यायला लागला आणि साम कार्यकर्त्याची किंवा काम करणाऱ्या माणसाची कोणतीही किंमत केली जात नाही.
मग मग हे उशीर का लावतात तुमच्या नेत्यांना? हां, मग तुमचा महायुतीत पक्ष अ, भविष्यात दिसेल का बाहेर पडेल?
नाही, बाहेर पडेल ना. असं जर वागले तर उद्या आम्ही निश्चितच बाहेर पडणार आणि स्वतंत्र उद्या महापालिका आणि जिल्हा परिषदसुद्धा स्वतंत्र लढणार जालना जिल्ह्यात.
मग तुमचा पक्षप्रमुखाचा आदेश आहे तुम्हाला तसा?
हा आहेच, हा प्रश्नच
अच्छा, म्हणजे पक्षप्रमुखाचा हे अपमान करताय का तुम्हाला असं वाटत नाही?
निश्चितच.